नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यातील तालुक्याचे मुख्यालय असून माळशिरस तालुक्यात तीन नगरपंचायती व एक नगरपरिषद अस्तित्वात आहे. मात्र तरीसुद्धा माळशिरस नगरपंचायत ही सातत्याने चर्चेचा विषय बनलेली असते. नुकताच माळशिरस शहरात एक अजब प्रकार घडलेला असून हा प्रकार आपण ऐकला तर आपल्याला मकरंद अनासपुरे यांचा जाऊ तिथे खाऊ हा चित्रपट आठवल्याशिवाय राहणार नाही. माळशिरस शहरातील विविध विकास कामांसाठी आलेला दोन कोटी सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बावीस रुपयांचा निधीची कामे या ठिकाणी चोरी झाल्याची घटना नुकतीच उघड झाली आहे. यामुळे माळशिरसकरांमध्ये असंतोष निर्माण झाला असून त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठले व त्या ठिकाणी लेखी निवेदन देऊन या चोरी झालेल्या कामांची लवकरात लवकर चौकशी होऊन यात दोष असणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी केली आहे. याबाबत माहिती अशी की दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फ्लॅश आउट झालेल्या कामांच्या यादीतील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर व नागरी दलितेतर सु वस्ती सुधार योजनेअंतर्गत असणारी कामे तसेच लोकशाहीर आण्णा भाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा व वैशिष्ट्यपूर्ण योजना आदी योजनेतील सहा कामे गायब असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले आहे. यामध्ये वार्ड क्रमांक बारा शिक्षक कॉलनी या ठिकाणी नगरपंचायतचे सभागृह बांधकाम चव्वेचाळीस लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये, वार्ड क्रमांक बारा शिक्षक कॉलनी या ठिकाणी वाचनालय हॉल वीस लाख एकशे एकोणचाळीस रुपये, वार्ड क्रमांक बारा शिक्षक कॉलनी या ठिकाणी ओपन स्पेस विकसित करणे या कामासाठी बत्तीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये, तसेच शहरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र निर्माण करण्याकरता एकोणपन्नास लाख तीन हजार सत्तेचाळीस रुपये, माळशिरस नगरपंचायत हद्दीत व्यायामशाळा बांधण्याकामी सत्तर लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस रुपये व माळशिरस हद्दीत व्यायामशाळा हॉल बांधणे या कामाकरिता वीस लाख आठशे तेरा रुपये अशी सहा कामांसाठी दोन कोटी सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बावीस रुपये असा खर्च आलेला होता. मात्र ही कामे माळशिरस शहरात नगरपंचायत हद्दीत नागरिकांना कुठेही आढळून येत नाहीत. त्यामुळे नागरिक हैराण होऊन त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. यामध्ये नगरसेविका रेश्मा टेळे, नगरसेवक कैलास वामन, माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर मारुती पाटील, पांडुरंग तात्या वाघमोडे, ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे, शामराव वाघमोडे, शहाजी काळे, रामदास काळे, शिवाजीराव शीद, किरण तुकाराम सावंत, प्रदीप धाईंजे, रशीद शेख, धुळा वाघमोडे, प्रकाश पिसे, राजाराम टेळे, अज्ञान टेळे, डॉक्टर नानासाहेब वाघमोडे, पोपट शेंबडे, राजाभाऊ थोरात, बाळनाना वाघमोडे, रणजित धाईंजे, सुरेश वाघमोडे, सुरेश हनुमंत वाघमोडे, मोहन टेळे, किसन टेळे, आकाश सावंत, अजय सावंत, सचिन शिवाजी टेळे, नितीन नारायण टेळे, भीमराव भानुदास टेळे, बाबाजी दशरथ टेळे, अण्णा लक्ष्मण सीद, बुद्धभूषण बनसोडे, जगन्नाथ वाघमोडे, दत्ता सावंत आदींनी या निवेदनावरती सह्या केल्या असून हे उपस्थित होते. यावेळी माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास दिंडोरे साहेब यांनी लवकरात लवकर तपास करून निष्कर्ष काढून कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीनं आश्वासन दिलेलं आहे. माळशिरस नगरपंचायतीच्या हद्दीत सन बावीस तेवीस तेवीस चोवीसमधील अनेक कामे झालेलीच नाहीत, तरीसुद्धा त्या कामांची बिलं काढल्याची तक्रार काही दिवसापूर्वीच माळशिरस नगरपंचायतीच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका रेश्मा टेळे यांनी केलेली होती. आज संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी माळशिरस पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि त्यांनी त्या संदर्भात कामे चोरीला गेल्याची तक्रार दिलेली आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांचं म्हणणं काय आहे.
नगरपंचायतची डी पी डी सी आणि वैशिष्ट्यपूर्ण असं दोन प्रकारचे कामं जवळपास दोन कोटी सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बावीस रुपयांची कामं आमची माळशिरसमधून चोरीला गेलेली आहेत. दोन हजार सात साली ख जाऊ तिथं खाऊ असा मकरंद अनासपुरे यांचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्यांची त्या त्या चित्रपटामध्ये त्यांची जशी विहीर चोरीला जा गेली होती, म्हणजे कागदावर होती पण जमिनीवर नव्हती, तशी काहीशी अवस्था आमच्या नगरपंचायतची माळशिरसच्या झालेली आहे. त्यामुळं ही जी कामं आहेत ते बऱ्या दोन तीन कामं बा वार्ड क्रमांक बारामधील आहेत आणि त्याच्यामध्ये सभागृह नगरपंचायतचं आहे ते चव्वेचाळीस लाखांचं आहे, वाचनालय आहे ते वीस लाखांचं आहे, <clears throat> open स्पेसच्या सुशोभीकरणासाठी तेहतीस लाखाचा निधी आलेला होता, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र यांचं एकोणपन्नास लाख, व्यायामशाळेचा हॉल बांधण्यासाठी वीस लाख आणि जिम सत्तर लाख असे एकूण सहा सहा कामांचे दोन कोटी सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे बावीस रुपये यांची कामं जी आहेत ती माळशिरसमध्ये सतरा वार्डमधले कुठल्याही वार्डमध्ये दिसत नाही आहेत. तर अशी जी ह्या जो कोणी कारभार करतोय आणि हा जो कारभाराला कोण अंजाम देतोय ना, त्याचं लवकरात लवकर अ, निरसन व्हावं आणि ती गोष्ट जे कोण त्याचा चोर आहे तो ब- असं आमच्या नागरिकांसमोर यावा, यासाठी आम्ही अ, माळशिरस पोलीस स्टेशनला एक आत्ता निवेदन दिलेलं आहे.
आत्ता जे माळशिरस पोलीस स्टेशनला माळशिरस ग्रामस्थाच्या वतीनं जे निवेदन देण्यात आलं आहे, माळशिरस नगरपंचायतमध्ये चाललेला अतिधुंद कारभार आणि त्या कारभाराला कुठंतरी वाचा फुटावी या उद्देशाने सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन माळशिरस पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. या निवेदनामधून सर्व ग्रामस्थांची एक मनापासून इच्छा आहे की या याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे, कुठंतरी ह्याला न्याय मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जर हा न्याय नाही मिळाला तर इथून पुढं सातत्यानं एखादा मोठा मोर्चा होईल, गावबंद होईल, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं जाईल, परंतु ह्याचा शेवट केला जाईल ही या ठिकाणी मी शंभर टक्के सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे कोण असा कशा प्रकारचे कारभार करतायत त्यांना अशा प्रकारचा कारभार करून दिला जाणार नाही, गावावर कुठल्याही प्रकारे असला अन्याय होऊ दिला जाणार नाही, ही मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि पुढील दिशा शंभर टक्के टोकानी आणि शेवटच्या तळापर्यंत जाईल अशा पद्धतीने घेतली जाईल एवढं मी सांगतो.
धन्यवाद.